मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये पुढील चार दिवस हलक्या आणि मध्यम स्वरूपासह वादळी पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड या शेजारच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज आहे. मुंबई, पुणे या शहरांमध्ये होणाऱ्या अतिवृष्टीचा अंदाज येण्यास अनेक अडचणी येत होत्या आणि त्या यंदाच्या मान्सून हंगामापासून सध्या कमी होतील अशी आशा आहे, कारण सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये एक्सपॅन्ड रडार बसवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे मुंबई जलमय होण्याच्या किमान पाच ते सहा तास आधी हा अंदाज मिळणार आहे. हेच रडार पुणे आणि कोकणामधील काही भाग कव्हर करेल. संभाजीनगरमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. शहरी भागांमध्ये पावसामुळे गारवा निर्माण झाला, मात्र अचानक आलेल्या पावसामुळे ग्रामीण भागांमध्ये शेती पिकांचं नुकसान झालं. संभाजीनगरमधील शिवाजीनगर ते बीड बायपास भुयारी मार्गामध्ये पहिल्या पावसामध्ये पाणी तुंबलं. भुयारी मार्ग तुंबल्यामुळे वाहतूक कोंडी झालेली होती आणि पाणी निघेपर्यंत भुयारी मार्ग वाहतुकीस बंद ठेवण्यात आल्याची माहिती. अहिल्यानगरमध्ये अर्ध्या तासाच्या पावसामध्येच नाले आणि गटारं तुंबलेली आहेत आणि त्यामुळे पालिकेच्या नालेसफाईचा दावा फोल ठरल्याचं पाहायला मिळालं. शहरामधील प्रमुख चौक, बाजारपेठा आणि नागरी वसाहतींमध्ये पाण्याचे लोट वाहू लागलेले आहेत. योग्य पद्धतीत नालेसफाई झाली नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. कोल्हापूरमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आणि शहापूर बस स्थानकामधील छताला गळती लागल्यामुळे प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली. पावसामुळे शहापूर बस स्थानकाची दयनीय अवस्था समोर आलेली आहे आणि प्रवाशांकडून स्थानकाच्या दुरुस्तीची मागणी सुद्धा होती आहे. कोल्हापूरमध्ये मागील चार ते पाच दिवसांपासून दररोज पाऊस कोसळतोय आणि या पावसामुळे शहरातल्या महाद्वार रोड इथं काही दुकानामध्ये पाणी शिरलं. रस्त्यांची उंची वाढवली आणि त्यामुळे पाणी थेट दुकानांमध्ये शिरलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये काल अनेक भागांमध्ये मान्सून पूर्व अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे अनेक भागांमधील विद्युत खांब मोडून पडले आणि त्यामुळे सेनगाव तालुक्यामधील पंधरा ते वीस गावांमधील विद्युत पुरवठा रात्रभर खंडित झालेला होता. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिकांना उकाड्याचा त्रास सहन करावा लागतोय. जोरदार पावसामुळे बंगळुरू शहरामधील अनेक घरांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. शहरामधील अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. लोकांना घरामधून बाहेर पडणं सुद्धा कठीण झालंय आणि त्यामुळे प्रशासनाकडून पाणी काढण्याचं आणि मदत पुरवण्याचे प्रयत्न सुद्धा सुरू आहेत.
अकोल्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आणि वादळी वाऱ्यासह पाऊस असल्याने शहरामधील वीज पुरवठा खंडित झाला. दरम्यान या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. पिकांचं नुकसान होण्याची शक्यता, नागरिकांनी आवश्यक कारण असल्याशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन सुद्धा केलं गेलंय. जालन्याच्या भोकरदन तालुक्यामधील कोठारा जैनपूर इथं वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यामधील भोकरदन, परतूर आणि घनसावंगी तालुक्यामधील काही भागांमध्ये वादळी पावसाने जोरदार हजेरी लावली आणि यामुळे परतूर तालुक्यामधील सातोना बुद्रुक येथील नाले ओढे प्रवाहित झालेले असून रस्त्यावर पावसाचं पाणी सुद्धा साचलेलं होतं. नांदेडमधील लोहा तालुक्यामधील जामगा शिवणी इथल्या साखर कारखान्याच्या धुरामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे या साखर कारखान्याला एक कोटी तेरा लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. अकरा शेतकऱ्यांना पंचावन्न लाखांचे नुकसान भरपाई देण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये मागील पाच दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि अवकाळी पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे भाजीपाल्याला फटका बसलेला आहे. ढगाळ वातावरणामुळे वांग्याच्या पिकावर पिकांचा पिकांवर किडांचा प्रादुर्भाव वाढलाय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. जळगाव शहरासह इतर भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आणि जोरदार वादळी वाऱ्यामुळे शहरामध्ये अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता. नंदुरबार शहरासह परिसरामध्ये मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान झालं. अनेक झाडं पडून विद्युत वाहिन्यांसह डीपीचं नुकसान झालं आणि त्यामुळे शहरामधील अनेक भागांमध्ये पाणीपुरवठा उशिरा आणि कमी दाबाने होणार असल्याची माहिती पालिकेनं दिलेली आहे. नाशिकच्या मनमाड आणि येवला या शहरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. एक तास मुसळधार पाऊस पडल्यामुळे रेल्वे स्टेशनच्या छताला गळती लागली, त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. रेल्वे प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करतात. हिंगोलीमधील सेनगाव परिसरामध्ये विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. पारडी पोहकर इथं शेतामध्ये काम करण्यासाठी गेलेल्या महिलेच्या अंगावर वीज पडून तिचा मृत्यू झालाय, तर चार महिला गंभीर जखमी झालेल्या आहेत. आंब्याच्या झाडाखाली थांबलेल्या सात शेळ्या तर भगवती इथं वीज पडून एक बैल दगावलेला आहे. नाशिकच्या चांदवड, वडनेर भैरव आणि पिंपळगाव भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे बियाणांसाठी लावलेले कांदे उद्ध्वस्त झाले. तुफान अवकाळीमुळे शेतामध्ये तळ साचल्यामुळे चित्र दिसतंय. द्राक्ष बागेमधून पाणीच पाणी वाहायला पाहायला मिळतंय आणि अवकाळी संकटाने शेतकरी हवालदिल झालाय.
येवला तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला. वादळामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत, तर अनेक ठिकाणी विजेचे खांब सुद्धा कोसळले आहेत. त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. नांदेडमधील लोहा तालुक्यामधील जामगा शिवणी इथल्या साखर कारखान्याच्या धुरामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आणि त्यामुळे साखर कारखान्याला एक कोटी तेरा लाखांचा दंड ठोठावला गेलाय. अकरा शेतकऱ्यांना पंचावन्न लाखांचे नुकसान भरपाई देण्याचे आदेश सुद्धा दिलेत. बुलढाणा शहरावर पाणी संकट ओढावल्यामुळे आधीच दहा ते बारा दिवस आड पाणी पुरवठा होतो. त्यामुळे दूषित पाणी पुरवठा होत असल्यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. वेळेवर पाणी पुरवठा होत नसल्यामुळे नागरिक त्रस्त होते आणि त्यामुळे आता दूषित पाणी येत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा चव्हाट्यावर आला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये आठशे ऐंशी गावांमध्ये शुद्ध पाण्याकरता पाणी तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांची रासायनिक आणि जैविक गुणवत्ता तपासणी करणार आहे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र रहमान यांच्या उपस्थितीमध्ये या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. वाशिम जिल्ह्यामध्ये सोनल प्रकल्पाचं पाणी उन्हाळी पिकांसाठी सोडल्यामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. संत्रा आणि इतर फळबागांसाठी पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली होती आणि या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जनसमाधी आंदोलन सुद्धा केलं. अखेर या मागणीला यश आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड दौऱ्यावर आहेत. बीडमध्ये मारहाणीच्या घटनांची मालिका सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांचा हा दौरा महत्त्वाचा असेल. आजचा बीड बंद तुर्तास स्थगित करण्यात आलाय. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणाच्या निषेधासाठी बीड बंदची हाक दिलेली होती. मनोज जरांगे पाटील आणि सर्व बांधवांशी चर्चा करून पुढील दिशा ठरवली जाईल. मारहाण झालेल्या शिवराज दिवटेची धनंजय मुंडेंनी भेट घेतली. शिवराज दिवटेला दहा ते पंधरा जणांकडून बेदम मारहाण करण्यात आली आणि शिवराजवर अंबेजोगाईमधील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत.
सूरजला मारायला कोण कोण होतं याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय तर काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील. ओके, धन्यवाद.
बीडमधील शिवराज दिवटे मारहाण प्रकरणामधील आरोपींचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. या आरोपींनी परळी तालुक्यामधील नंदागौळ येथील एका युवकाला मारहाण केलेली होती आणि या आरोपींचा जुना व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज सुनावणी पार पडणार आहे. बीडमधील विशेष मकोका न्यायालयामध्ये ही सुनावणी पार पडेल. आजच्या सुनावणीमध्ये काय होणार याकडे लक्ष असेल.
पुरंदर विमानतळ भूसंपादन बाधित शेतकऱ्यांच्या भेटीनंतर शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना फोन केला. मात्र फडणवीसांचा फोन व्यस्त होत होता आणि त्यामुळे त्यांनी अजित पवारांना फोन लावून त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी बैठक घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या सोडवा अशा सूचना सुद्धा अजित पवार यांना केल्या. संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये शरद पवार यांच्या वक्तव्यानंतर पीएमएलए कायदा पुन्हा चर्चेत आलाय. यावर छगन भुजबळ यांनी मोठं विधान केलेलं आहे आणि हा कायदा पी चिदंबरम यांचं पाप आहे असं भुजबळ म्हणाले. तसंच या कायद्याचा सर्वात पहिला बळी मी ठरलो असं सुद्धा ते म्हणाले.
ज्याला काय इंग्लिशमध्ये इम्बार्गो म्हणतात, जामीन मिळण्यावर आडकाठी, ती बसवली कोणी? ती बसवली चिदंबरम. जामीन मिळाला असं पंधरा दिवसामध्ये कुणा काय वाटलं, अनेकांना मारामारी होतात, काय होतात काय होतात, जामीन मिळतो, केस चालते, खरं असेल तर त्यांना सजा होते, नसेल तर सुटतात. पण सगळ्यामध्ये बोट कशावर लोक ठेवतात ते वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष, पाच, जामीनच मिळत नाही. आणि हा कायदा बदलण्याचं पाप हे चिदंब चिदंबरमने केलेलं आहे.
मुंबईमधील सत्कार कार्यक्रमामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश हे जर महाराष्ट्राचे आहेत तर ते महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि महाराष्ट्र डीजी पोलीस कमिशनर आणि बाकी अधिकाऱ्यांना यावंसं वाटत नसेल तर त्यांनी असा विचार करावा असं म्हणत गवईंनी नाराजी व्यक्त केली.
महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही अमरावतीला जातो, नागपूरला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही. It's a question of respect by the other organs of the institution to the judiciary. Maharashtra.
आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या नाराजीनंतर पोलीस महासंचालक आणि पोलीस आयुक्त तसेच पोलीस अधिकारी यांनी तत्काळ भेट घेतली. काल भूषण गवई यांचा महाराष्ट्र गोवा राज्य बार आणि काउन्सिलकडून सत्कार करण्यात आला आणि यावेळी पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त आणि सचिव अधिकारी उपस्थित नसल्यामुळे भूषण गवई यांनी नाराजी व्यक्त केली. अँटेलिया स्फोटक प्रकरण आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणामध्ये जेलमध्ये असलेला सचिन वाझे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. सचिन वाझेला नोकरीमध्ये पुन्हा घेण्यात देशमुखांचा संबंध नव्हता. वाझेसाठी एक वेगळी स्वतंत्र यंत्रणा रस घेत होती असा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी आपलं नवं पुस्तक नरकातला स्वर्ग यामधून केलाय.
एखादं पुस्तक केवळ लोकांवर आरोप करण्यासाठी लिहिलं गेलं असेल तर त्याला पुस्तक म्हणता येणार नाही. संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकावर भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. परमेश्वराने संजय राऊत यांना चांगलं बोलण्याची बुद्धी दिली नाही अशी टीका सुद्धा दानवेंनी केली. अलमट्टी धरणासंदर्भात कर्नाटक सरकारने पाटबंधारे विभागाला माहिती दिलेली नाही आणि हा लढा ताकदीने उभारला नाही तर अलमट्टी आपल्या मानगुटीवर येईल असं वक्तव्य सतेज पाटील यांनी केलं. वडनेरे समितीचा अहवाल रद्द करून नवीन समिती स्थापन करून त्यामध्ये शेतकऱ्यांचा समावेश करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. कोणत्या पक्षाने काय केलं यापेक्षा अलमट्टीची उंची वाढवली जाते ते थांबवणं गरजेचं आहे असं विधान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. सरकारने निर्णय जाहीर न केल्यास खऱ्या आंदोलनाला सुरुवात होईल असा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिलाय. पीएम रुग्णालयामध्ये कोरोना पॉझिटिव्ह असलेल्या तेरा वर्षीय मुलीचा आणि एकोणसाठ वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. मात्र या दोन्ही रुग्णांचा मृत्यू कोविडमुळे नव्हे तर गंभीर आजारामुळे झाल्याचा दावा रुग्णालय प्रशासनानं केलेला आहे. तर संघचालक मोहन भागवत यांनी शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर साई संस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. यावेळी उत्तम व्यवस्थापन केल्याबद्दल भागवत यांनी साई संस्थान आणि व्यवस्थापन मंडळाचे आभार मानले. जेजुरी गडावर श्री खंडोबा देवाच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये एकशे एकवीस डझन आंबे वापरून आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली आणि त्यामुळे गाभारा फुलून दिसत होता. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त गडावर दर्शनाकरता दाखल झाले. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या बसमधून फुकट प्रवास करणाऱ्या प्रवाशांबरोबरच विलंबाने तिकीट घेणाऱ्यांवर सुद्धा दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. त्यासाठी मोबाईल ॲप ऑनलाईन तिकीट प्रणाली विकसित केली आहे आणि या मोबाईल ॲपमधून ऑनलाईन ॲपला तांत्रिक अडचण आल्यास किंवा सुट्ट्या पैशांवरून वाद टाळण्यासाठी अत्याधुनिक ई मशीन सुविधा उपलब्ध करून दिली गेली आहे. बसच्या तिकीट दर वाढीच्या विरोधामध्ये आम आदमी पार्टीने विरोध दर्शवलेला आहे. या दरवाढीच्या विरोधात आपच्या वतीने पुण्यामधील स्वारगेट चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं आहे. तिकीट दरवाढीमुळे प्रवासी घटतील, वाहतूक कोंडी, प्रदूषण वाढेल या कारणांमुळे विरोध दर्शवण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये सक्त सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हेच धोरण राबवण्याची आम आदमी पक्षानं मागणी केली आहे. मुंबईसह राज्यावर अकरावी ऑनलाईन प्रवेशांसाठी असलेले संकेतस्थळ सोमवारपासून खुले करण्यात येणार आहे. पहिले दोन दिवस सरावासाठी असतील आणि त्यानंतर एकवीस मे पासून प्रत्यक्ष ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. अकरावीला प्रवेश घेताना विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज दाखल करणं अनिवार्य असणार आहे. संपूर्ण राज्यभरात यंदा प्रथमच अकरावी प्रवेशाची प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. यावर्षी दहावीला उत्तीर्ण झालेल्या चौदा लाख पंचावन्न हजार विद्यार्थ्यांसाठी वीस लाख त्रेचाळीस हजार जागा उपलब्ध आहेत आणि या जागा यंदा दहावीला उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांपेक्षा तब्बल सहा लाख जास्त जागा आहेत.